नमस्कार. आपण पाहतोय की आजकाल सगळीकडे स्मार्ट गोष्टींचं वेड आहे. स्मार्ट टीव्ही, स्मार्ट घड्याळं, अर्थातच स्मार्टफोन.
हो, अगदी.
आणि गंमत अशी की ह्या गोष्टी आपल्याला हव्या की नको किंवा कोणती हवी हे आपण निवडू शकतो. आपलं स्वातंत्र्य आहे.
बरोबर.
पण सध्या महाराष्ट्रात म्हणजे घराघरात स्मार्ट वीज मीटर बसवण्याचं काम सुरू आहे आणि इथे थोडासा म्हणजे निवडीचा प्रश्न येतो की नाही यावर लोकांमध्ये बराच गोंधळ दिसतोय.
हो, अनेकांना वाटतंय की हे मीटर त्यांच्यावर सक्तीने लादले जात आहेत.
अगदी. मग खरंच तसं आहे का? ही सक्ती आहे की कायदेशीर प्रक्रिया? यातलं तथ्य काय?
हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे, कारण याचा थेट संबंध लाखो वीज ग्राहकांशी येतोय.
बरोबर. म्हणूनच आज आपण जरा याच विषयावर खोलात जाऊन बोलूया. आपल्याकडे काही माहिती आहे, कायदेशीर विश्लेषण आहे आणि एका व्हिडिओमधून काही मुद्दे पण आहेत.
हम्म.
तर या सगळ्या माहितीमधून आपण समजून घेऊ की हे SmartMeter म्हणजे नक्की काय भानगड आहे, वीज कंपनी हे का बसवते आहे, लोकांचा आक्षेप नेमका कशाला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं वीज ग्राहक म्हणून आपले अधिकार काय आहेत.
आणि मग याच आधारावर आपण बोलू शकतो की हे मीटर बसवणं कितपत कायदेशीर आहे, विरोधाची कारणं काय आणि ग्राहक म्हणून काय करता येऊ शकतं.
उत्तम. चला तर मग सगळ्यात पहिलं हे SmartMeter म्हणजे काय? म्हणजे नेहमीच्या मीटरपेक्षा वेगळं काय आहे यात?
हम्म. सोप्या भाषेत सांगायचं तर SmartMeter हे डिजिटल मीटर आहेत. ते तुमचा वीज वापर अगदी रिअल टाईममध्ये, म्हणजे त्याच क्षणी किंवा अगदी थोड्या थोड्या वेळाने मोजतात.
अच्छा.
आणि ही जी माहिती आहे वापराची, ती थेट वीज पुरवठा कंपनीकडे, म्हणजे आपल्याकडे M S E D C एलकडे आपोआप पाठवतात. म्हणजे पूर्वी कसं माणूस यायचा रीडिंग घ्यायला, तसं आता नाही.
ओके, म्हणजे सगळं ऑटोमॅटिक झालंय. पण हे इतकं अचानक का सुरू झालं? यामागे काही नियम आहेत का सरकारी पातळीवर?
हो, तसं आहे. भारत सरकारने ना दोन हजार वीसमध्ये Electricity Rights of Consumers Rules आणले, म्हणजे वीज ग्राहकांचे हक्क नियम.
हम्म.
त्या नियमांनुसार जर कोणी नवीन वीज कनेक्शन घेत असेल तर त्यांच्यासाठी प्रीपेड किंवा पोस्टपेड SmartMeter बसवणं ते अनिवार्य केलं गेलं.
हां, नवीन कनेक्शन मुद्दा महत्वाचा वाटतोय. पण सध्या महाराष्ट्रात जे होतंय म्हणजे M S E D C L हे मीटर जुन्या ग्राहकांना पण लावताना दिसतेय. मग त्यांचं काय म्हणणं आहे? त्यांची काय उद्दिष्टी आहेत?
M S E D C एलने काही कारणं दिली आहेत. एक म्हणजे वीज चोरी थांबवणं, जे महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे बिलांमध्ये अचूकता आणणं, कारण रीडिंग ऑटोमॅटिक आहे.
बरोबर.
आणि तिसरं म्हणजे ग्राहकांना त्यांच्या वीज वापराची माहिती मिळत राहावी, म्हणजे ते स्वतः कंट्रोल ठेवू शकतील. आपल्या माहितीतील व्हिडिओमध्ये उल्लेख आहे की एकट्या विदर्भातच M S E D C एलने सुमारे तीन पॉईंट चोवीस लाख SmartMeter बसवले आहेत.
तीन लाखांपेक्षा जास्त, ही संख्या खूप मोठी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर काम सुरू असताना याला विरोध का होतोय?
लोकांच्या मनात नेमक्या काय शंका आहेत किंवा भीती?
हो, विरोध नक्कीच होतोय आणि त्याची कारणं पण बरीच आहेत. सगळ्यात जास्त ऐकायला मिळतंय ते म्हणजे अनेकांना वाटतं की SmartMeter बसवलं आणि बिल वाढायला लागलं.
अच्छा, वाढीव बिलांची भीती.
हो, आणि दुसरी मोठी तक्रार आहे ती म्हणजे संमतीची. म्हणजे लोकांना विचारात न घेता, त्यांची परवानगी न घेता हे मीटर बदलले जात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे जणू काही लादलं जातंय त्यांच्यावर.
अगदी तशीच भावना आहे लोकांमध्ये.
वाढीव बिल आणि संमतीचा अभाव हे दोन मुख्य मुद्दे झाले. याशिवाय अजून काही चिंता आहेत का?
हो, आहेत ना. काही तांत्रिक चिंता पण आहेत, जसं की डेटा प्रायव्हसी. आपला वीज वापर कधी किती होतो ही माहिती कंपनीकडे जाते, मग ती किती सुरक्षित?
हम्म, महत्वाचा मुद्दा आहे हा.
मीटर हॅक होऊ शकतं का, किंवा मीटरमध्ये काही बिघाड झाला तर रीडिंग चुकीचं येणार नाही ना, अशी पण शंका आहे. हो, तो पण एक मुद्दा आहे. विशेषतः जे कमी उत्पन्न गटातले लोक आहेत त्यांना प्रीपेड मीटरसाठी एकदम रिचार्ज करणं आर्थिकदृष्ट्या जड जाऊ शकतं. ही पण एक खरी चिंता आहे.
आणि हा विरोध फक्त वैयक्तिक तक्रारींपुरता नाहीये, बरोबर? लोकांनी एकत्र येऊन कायदेशीर पावलं उचलल्याचं पण दिसतंय.
अगदी. काही एन जी ओ आणि संघटनांनी आवाज उठवलाय आणि त्यांनी थेट नागपूर खंडपीठात जनहित याचिका म्हणजे पी आय एल दाखल केली आहे. याचा उल्लेख आपल्या माहितीमध्ये आहे.
अच्छा, म्हणजे प्रकरण न्यायालयापर्यंत गेलंय. न्यायालयाने काही निरीक्षण नोंदवलंय का यावर?
हो, नोंदवलंय. नागपूर खंडपीठाने सुनावणी दरम्यान एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. ते म्हणाले की ग्राहकांच्या संमतीशिवाय मीटर बदलणं हे अन्यायकारक आहे.
अरे वा.
इतकंच नाही तर कोर्टाने राज्य आणि केंद्र सरकार दोघांनाही विचारलंय की तुमचा SmartMeter धोरण काय आहे नक्की, ते चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत स्पष्ट करा. म्हणजे आता यावर कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
न्यायालयाचं हे निरीक्षण खरंच महत्वाचं आहे, विशेषतः संमतीशिवाय बदलणं अन्यायकारक हा भाग. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर कायदा काय म्हणतो? ग्राहकांना काय अधिकार आहेत? आपल्या माहितीमध्ये इलेक्ट्रिसिटी ॲक्ट दोन हजार तीनचा उल्लेख होता.
बरोबर. हा मूळ कायदा आहे वीज क्षेत्रासाठीचा. त्याचं कलम पंचावन्न म्हणतं की मीटरशिवाय वीज कनेक्शन देता येत नाही, म्हणजे मीटर तर हवाच.
ठीक आहे.
पण याच कायद्यातलं कलम सत्तेचाळीस पाच हे ग्राहकांसाठी खूप महत्वाचं आहे. ते स्पष्टपणे सांगतं की ग्राहकाला प्रीपेड मीटर हवा की पोस्टपेड SmartMeter हवा हे निवडण्याचा पूर्ण अधिकार आहे.
ओ अच्छा, म्हणजे कायदाच ग्राहकाला निवडण्याचा अधिकार देतोय. मग याचा अर्थ असा होतो का की वीज कंपनी फक्त एकाच प्रकारचा मीटर, समजा फक्त पोस्टपेड, सगळ्यांवर लादू शकत नाही?
तार्किकदृष्ट्या तर तसंच वाटतंय. जर कायदा निवडीचा अधिकार देतो तर दोन्ही पर्याय उपलब्ध असायला हवेत.
हम्म.
आणि यालाच जोडून ते दोन हजार वीसचे नियम पण बघायला हवेत, जे आपण आधी बोललो. ते नियम म्हणतात की SmartMeter हे नवीन कनेक्शनसाठी अनिवार्य आहेत. जुन्या ग्राहकांवर सक्ती करण्याबद्दल त्यात थेट काही नाही.
म्हणजे कायद्याने नवीन आणि जुन्या ग्राहकांमध्ये फरक केलाय.
हो, बरोबर. त्यामुळे सध्याची जी परिस्थिती आहे त्यात जुन्या ग्राहकांसाठी SmartMeter बसवणं हे थेट कायद्याने सक्तीचं केलेलं दिसत नाही. आपल्या माहितीतील व्हिडिओमधल्या विश्लेषणानुसार हा शासनाचा एक धोरणात्मक निर्णय म्हणून पुढे आणला जातोय.
अच्छा, धोरणात्मक निर्णय.
हो, आणि जेव्हा एखादी गोष्ट धोरणात्मक असते तेव्हा ज्यांच्यावर परिणाम होतोय, म्हणजे इथे जुने ग्राहक, त्यांना त्यावर हरकत घेण्याचा किंवा आपलं म्हणणं मांडण्याचा कायदेशीर अधिकार असतो. त्यामुळे कलम सत्तेचाळीस पाच चा आधार घेऊन ते नक्कीच आक्षेप घेऊ शकतात.
हे खूप महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे. म्हणजे जुन्या ग्राहकांकडे विरोध करायला कायदेशीर आधार आहे. मग आता व्यावहारिक पातळीवर बोलायचं झाल्यास, समजा एखाद्या जुन्या ग्राहकाला खरंच SmartMeter नकोय, तर त्यांनी काय करायला हवं? काय प्रक्रिया आहे?
हो, तर काही पावलं उचलता येतात. सगळ्यात पहिलं म्हणजे M S D C एलच्या ऑफिसमध्ये एक लेखी अर्ज द्यावा.
लेखी अर्ज.
हो, लेखी. त्यात स्पष्ट लिहावं की माझा सध्याचा मीटर व्यवस्थित चालू आहे आणि मला नवीन SmartMeter बसवायला संमती नाही किंवा मला मीटरचा प्रकार निवडण्याचा पर्याय द्या.
आणि अर्ज देताना काही पुरावा वगैरे?
हो, देता आला तर उत्तम. अर्जासोबत किंवा स्वतःकडे सध्याच्या मीटरचा रीडिंग सकट एक फोटो काढून ठेवावा, म्हणजे पुरावा राहतो की मीटर चालू होता.
ठीक आहे.
आणि हे पण बघावं की M S D C L कडून मीटर बदलायची काही लेखी नोटीस आली होती का. नियमानुसार ती यायला हवी.
आणि समजा इतकं करूनही मीटर बसवलाच गेला आणि नंतर वाटलं की बिल जास्त येते, मग?
अशा वेळी SmartMeter बसवण्याआधीची काही बिलं आणि बसवण्यानंतरची नवीन बिलं ही दोन्ही सांभाळून ठेवावी लागतील. म्हणजे तुलना करता येते आणि गरज पडल्यास तक्रार करताना पुरावा म्हणून वापरता येतात.
हे झाले प्राथमिक उपाय. पण समजा M S E D C एलने दाद दिली नाही किंवा समाधानकारक उत्तर मिळालं नाही, तर पुढे काय? कुठे तक्रार करायची?
हो, तर पुढे जाण्यासाठी पण मार्ग आहेत. पहिला म्हणजे मर्क, महाराष्ट्र वीज नियामक आयोग.
अच्छा, मर्क.
हो, त्यांच्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात ग्राहक तक्रार निवारण मंच असतो, सी जी आर एफ. ही ग्राहकांच्या तक्रारींसाठीच बनवलेली यंत्रणा आहे. तिथे रीतसर लेखी तक्रार दाखल करता येते.
म्हणजे आयोगाकडे एक पर्याय आहे? न्यायालयाचा पर्याय?
हो, तो दुसरा मार्ग. उच्च न्यायालयात दाद मागता येते. जसं आपण पाहिलं की नागपुरात पी I L दाखल झाली आहे, तसं करता येतं.
तिसरा पर्याय म्हणजे ग्राहक संघटनांची मदत घेणं. त्या पण पाठपुरावा करू शकतात.
आणि एक जरा वेगळी पण महत्वाची परिस्थिती. समजा कोणी कर्मचारी जबरदस्तीने घरात घुसून मीटर बदलायला लागले तर?
ही गंभीर गोष्ट आहे. असं व्हायला नको, पण झालंच तर ग्राहकाला स्वतःच्या मालमत्तेचं संरक्षण करण्याचा अधिकार आहे.
म्हणजे?
म्हणजे जर कोणी परवानगीशिवाय जबरदस्तीने घरात घुसलं आणि मीटर बदलण्याचा प्रयत्न केला तर नवीन भारतीय न्याय संहिता बी एन एस आहे, जी आधी I P C होती.
हो, बी एन एस.
त्यातल्या कलम तीनशे एकोणतीस नुसार हा क्रिमिनल ट्रेसपास म्हणजे अनाधिकृत प्रवेशाचा गुन्हा ठरतो. पोलिसात तक्रार दाखल करता येते. म्हणूनच आपल्या माहितीमधल्या व्हिडिओतला सल्ला बरोबर आहे. आपले हक्क जाणून घ्या आणि कायदेशीर मार्गाने आवाज उठवा.
बापरे, म्हणजे इतके पर्याय आणि कायदेशीर बाजू आहेत. हे सगळं ऐकल्यावर वाटतंय की प्रक्रिया थोडी किचकट असली तरी माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता आपण थोडं फायद्या तोट्यांकडे वळूया. थोडक्यात कंपनी काय फायदे सांगते या मीटरचे?
अम, कंपनी किंवा जे समर्थक आहेत ते म्हणतात की बिल अचूक येतं, कारण ऑटोमॅटिक रीडिंग आहे, त्यामुळे अंदाजे बिलं बंद होतात.
हां.
ग्राहकांना ॲपवर किंवा वेबसाईटवर वीज वापराशी माहिती मिळते, त्यामुळे ते जागरूक होतात, बचत करू शकतात. ऑनलाईन बिल भरणं किंवा रिचार्ज करणं सोपं होतं.
आणि कंपनीच्या दृष्टीने?
कंपनीसाठी वीज चोरी आणि गळती कमी व्हायला मदत होते, हा मोठा फायदा आहे.
ठीक आहे, हे झाले फायदे. आणि दुसरी बाजू म्हणजे चिंता किंवा तोटे, ज्यावर आपण आधी पण बोललो.
हो, त्या चिंता पुन्हा एकदा एकत्र बघू. एक तर वाढीव बिलांची भीती, जी अनेक ग्राहक बोलून दाखवतायत.
हो.
दुसरी, डेटा प्रायव्हसी आणि सायबर सुरक्षा. आपला डेटा कितपत सुरक्षित आहे. तिसरी, मीटरच्या अचूकतेबद्दलची शंका, म्हणजे तो कधी चुकीचा ठरू शकतो का?
बरोबर.
चौथी, प्रीपेड मीटरमुळे कमी उत्पन्न गटांना येणाऱ्या आर्थिक अडचणी. आणि पाचवी, जी वारंवार येते, ती म्हणजे संमती न घेता होणारी अंमलबजावणी, जी लोकांना सक्तीची वाटते.
ओके, तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? काय वाटतं? मला असं दिसतंय की नवीन कनेक्शनसाठी SmartMeter कायद्याने अनिवार्य आहेत हे स्पष्ट आहे.
हो.
पण जे जुने ग्राहक आहेत त्यांच्यावर हे मीटर कायदेशीररित्या लादता येत नाहीत. त्यांना प्रीपेड की पोस्टपेड हा पर्याय निवडण्याचा अधिकार कायदा देतो.
अगदी.
आणि जर त्यांचा जुना मीटर व्यवस्थित चालू असेल तर नवीन मीटरला विरोध करण्याचा पण त्यांना अधिकार आहे. हा एक तंत्रज्ञानाचा पुढचा टप्पा असला तरी तो कसा राबवायचा यात ग्राहक हक्क आणि कायदेशीर प्रक्रिया किती महत्वाची आहे हे नक्कीच दिसतंय.
अगदी बरोबर निष्कर्ष आहे. आणि हे सगळं समजून घेणं आवश्यक आहे, कारण याचा परिणाम थेट आपल्या घराच्या बजेटवर होतो, आपल्या वैयक्तिक माहितीच्या सुरक्षिततेवर होतो.
हो ना.
आणि महत्वाचं म्हणजे वीज कंपनीसारख्या मोठ्या सेवा पुरवठादारासोबत एक ग्राहक म्हणून आपले जे मूलभूत अधिकार आहेत त्या अधिकारांचा हा प्रश्न आहे. त्यामुळे जागरूक राहणं गरजेचं आहे.
नक्कीच.
तर आज आपण SmartMeterच्या या गुंतागुंतीच्या विषयावर बरीच सविस्तर चर्चा केली. नियम काय, कंपनीची बाजू, लोकांचा विरोध, ग्राहकांचे अधिकार, तक्रार कुठे करायची, हे सगळं आपण आपल्या माहितीच्या आधारे पाहिलं. पण जाता जाता एक विचार येतोय मनात.
काय विचार?
असा की आपण स्मार्ट युगात आहोत. स्मार्ट शहरं, स्मार्ट वाहतूक, आता हे SmartMeter. तंत्रज्ञान आपल्या आयुष्यात सगळीकडे येते. पण या विकासाच्या रेट्यात भविष्यात हे तंत्रज्ञान आणि सामान्य माणसाचे अधिकार, विशेषतः त्याच्या निवडीचं स्वातंत्र्य, यातलं संतुलन कसं साधायचं? कोणती यंत्रणा किंवा कोणता दृष्टिकोन यासाठी खरंच प्रभावी ठरू शकेल? यावर विचार करायला जागा आहे, नाही का?